तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप लोंढे. माझं गाव बांबोर आहे, तालुका कर्जत. आणि इथं सकाळी निलावाला आल्यानंतर सुरुवात जी झाली, म्हणजे जे चौधरी शेटनी जे व्यापाऱ्यांना सांगत होते, व्यापारी किती कष्टातून माल पिकवतो आणि शेतकरी किती कष्टातून माल पिकवतो आणि त्याची किंमत आपल्यापाशी येते करायला, मग त्याचे राळ न होऊन द्यायची जबाबदारी आपली असते आणि तो बघून त्याची किंमतच झाली पाहिजे.
शेतकरी.
जाग्यावर शेतकरी लोक फसायला लागले तर त्याचं पण थोडं मार्गदर्शन म्हणजे इथं आल्यावर समजतं काय होतंय ते. त्याच्यामुळे ती इथं म्हणजे असे व्यापाऱ्यांनी पण काळजी घेतात. म्हणजे यांच्यासारखे जे लोक आहेत, व्यापारी लोक आहेत, हे शेतकऱ्याची काळजी घेतात आणि त्यातनं दोन पैसे वाढते शेतकऱ्याचे.
आज तुम्ही शेती करताय आणि तुमचे बंधू आज बिझनेस करतायत.
हो.
आज इलेक्ट्रॉनिक्सचा बिझनेस आहे, त्यांनी आता सांगितलं.
हो.
शेवट बिझनेसमध्ये 2 रुपये शेतीकडे जातो आणि त्या 2 रुपयाचं 4 रुपये झालं तर बिझनेसवाल्याला अजून आनंद होतो.
हो. आनंद होतो. हो.
पण शेवट पारंपरिक शेती आहे आणि वडिलोपार्जित शेती आहे, म्हणून शेतीला आपण पैसा एक उद्योजक म्हणून भाऊ पुरवत असेल तर दुसऱ्या भावाची जबाबदारी ती त्या शेतीतलं उत्पन्न चांगलं निघलं पाहिजे आणि त्या शेतीतनं चांगला रेट मिळून त्याचा बाजारभाव मिळून आपल्याला 2 पैसे वाढले पाहिजे, बरोबर.
हो. बरोबर. हां, बरोबर.
पण असा एक निसर्गाची ही फॅक्टरी आहे की तुम्ही माल चांगला आणताय पण अचानक काहीतरी पाऊस होतोय, टिपका येतोय, नुकसान होतंय आणि त्यावेळेस आपला जीव कासावीस होतोय.
हां, बरोबर.
हे आज तुम्हाला तरी आधार आहे भावाचा, पण अनेकांना आधारच नाही कुणाचा.
हां.
त्याला कुणाकडे तरी नातेवाईकडे हात पसरावं लागतंय, सावकाराकडे हात पसरावं लागतंय किंवा बँकेकडे हात पसरावं लागतंय आणि शेवटचं हत्यार त्याचं सासरवाडीकडे जातं.
हां.
सासरवाडीकडनं थोडंसं पैसे बायकोला काय ना सांगून बाबा आण, शेती खराब होत चाललेली, सगळ्यांचे पैसे देतो मग सासरवाडीचा शेवट देतो, असे मी शेतकरी मी पाहिलेले.
हो.
पण आज एक तुमच्या कुटुंबामधून आज एक बिझनेस म्हणून शेतीचे पैसे येत आहेत, तर आज तुम्हाला इथं समाधान वाटलं, पण जे बिझनेस मधून 2 रुपये तुमच्याकडे देत आहेत त्यांचं मनोगत आपण घेऊया की तुम्हाला आज काय वाटलं की ह्या मार्केटमध्ये तुम्ही आज 2 पैसे शेतीला देताय आणि शेतीला पैसे देत असताना मार्केटमध्ये त्याची किंमत होती का किंवा भवितव्य काय वाटतं तुम्हाला शेतीचं?
नाही, शेतीच्या मालाची किंमत होती जाईल. पारंपरिक शेती करण्यापेक्षा फळ विक्रीतनं जे आहे, फळ लागवड आहे, बाकीचे नवीन तुमचे बे एके बे जे आतापर्यंत चालत आले तसं न करता आधुनिक फळबागा, केळी लागवड असो त्याच्यात आणि त्यातमध्ये व्यापारी लोकांनी शेतकऱ्यांकडे जे लक्ष दिलं जातं त्यात शेतकऱ्यांना बी थोडा आधार भेटतो की आपला कुठं विश्वास आहे. हा विश्वास लय महत्वाचा आहे. पैसे आज आहे उद्या नाही, आज इथं 2 रुपये उद्या तिथं 3 रुपये होतील, त्याचा विषय नाही. आणि राहिला फळ लागवड किंवा शेती करणे, शेती माणसाने केलीच पाहिजे आणि केलीच पाहिजे असं मी डबल का सांगतो, कारण शेती केली तुम्ही कष्टाने केली आणि जातीवंत जर उभं राहून केली तर शेती तुम्हाला पैसा नक्कीच देते. राहिलं निसर्गाची लॉटरी, ही शेती म्हटलं की कांदा असो, तुमची भेंडी असो किंवा ऊस असो, हे तुमची लॉटरी. फक्त तुम्ही हारले नाही पाहिजे. आज 1 एकर केले तर पुढच्या टायमाला 1.5 एकर 2 एकर करायची ताकद पाहिजे, फक्त हिंमत नाही हरली पाहिजे.
पण भाऊ हा तुमच्यासारखा असला पाहिजे बिझनेसमध्ये गेल्यानंतर. पण जर दुसरा भाऊ म्हणतोय मी सारखेच पैसे देतोय आणि तिथनं उत्पन्नच निघत नाही, तुम्ही हार मानायला लावत नाही, तुम्ही पाठबळ देताय आणि आज ना उद्या परत यश आहे, हरायचं नाही लढायचं, ही ताकद सुद्धा खूप महत्वाची.
ह्या ती ताकद पाहिजे.
नुसतं एक शब्दाचा जरी आधार मिळाला ना काबाड कष्ट करणाऱ्या भावाला, एक बिझनेसवाल्याचा किंवा एखाद्या अधिकाऱ्याचा, तरी तो 4 फूट उड्या मारत ही शेती करेल, पण मला कोणीतरी पाठबळ देणार आहे.
ते पाठबळ पाहिजे, पाठबळ पाहिजे.
पण म्हणून नेहमी पवार साहेब सांगायचे की एक भाऊ शेतीत असेल तर एक भाऊ धंद्यात असला पाहिजे. हे पवार साहेबांचं वाक्य मी नेहमी ऐकायचो मी लहान असल्यापासून, कारण सगळ्यांनी शेती करून आज शेतीचा दिवस भवितव्य कधी चांगलं पण होतील कधी खराब पण होतील, आणि खराब झालं तर आपल्याला परत उठायला पण आलं पाहिजे, साठी आधार असला पाहिजे.
पाहिजे पाहिजे.
म्हणून माझ्या या सगळ्या ह्याच्यामध्ये माझ्या लाईफमध्ये मी पाहिलं की शेतकऱ्याचं पाठबळ तयार करायला जेवढा तुम्ही भाऊ म्हणून घरातला कुटुंबातला एक सदस्य मदत करत असेल, पण एक आडत्या या नात्यानं, व्यापारी या नात्यानं माझ्या भावाचाच हा माल आहे, मी चांगला भावानी विकला तर मला कुठंतरी तो मला भविष्यात मला साथ देणार आहे. हे भावाभावाचं नातं जसं तुमचं आहे तसं आमचं व्यापाऱ्यांचं आणि शेतकऱ्यांचं सुद्धा भावाभावाचं नातं असलं तर उद्याची भविष्यातली शेती ही चांगली राहील आणि विश्वास हा महत्वाचा वाढत जाईल.
विश्वास महत्वाचा.
आणि म्हणून मी नेहमी सांगतो की मला कुणालाही कमिशन द्यावं लागत नाही. मी ठामपणे भले माल कमी विकेल का जास्त विकेल, पण कमिशन देऊन विकणार नाही. कारण कमिशन जर मी दिलं तर मी तुमच्याशी संवाद साधणार नाही. मी कुणाशी संवाद साधेल? मी डायरेक्ट गाडीवाल्याशी संवाद साधेल. आणि गाडीवाल्याला 2-5 रुपये मी दिलं तर माझ्याकडे माल येतोय, पण मला दुःख शेतकऱ्याची समजली आणि त्याला चांगल्या जर भावाने आपण माल विकू शकलो त्या शेतकऱ्याचा, तर शेतकरी अजून 4 शेतकऱ्याला सांगणार आहे. आणि गाडीवाला बी आपला दुश्मन नाही, त्याला सुद्धा इतर ठिकाणी जर कमिशन मिळत असेल आमच्याकडे सुद्धा 2-5 रुपये त्याला हक्काने वाढवून दिले पाहिजेत. की जर आपण लाखोनी कमवतोय त्याला हजारांनी तरी कुठं खुश ठेवलं पाहिजे की बाबा हा K D Choudhari जातो, याला कमिशन नाही, दुसरा 60 मध्ये वाहतोय, 50 मध्ये वाहतोय, तू 70 रुपये घे पण मला तिथंच जायचं. कारण मी पाहिलं की बाजारामध्ये 20-20 रुपये किलोचे फरक पडले, 20 रुपये किलोचे फरक पडले की 400 रुपये कॅरेटचे फरक पडतात.
हो.
आणि गाडीवाल्याची अपेक्षा काय हो, 50, 60, 70 रुपये, तो सुद्धा आपलाच आहे.
10 रुपयाने वाढ.
10 रुपयांनीच वाढ मागतोय तो. 10 रुपयांनी जर वाढ मागत असेल तर साधारणतः 50 पैसे किलो, जर 20 रुपये आपल्याकडे वाढत असेल तर 19.5 रुपये तर त्याच्यामुळे आपल्याला वाढणार आहेत.
मग 50 पैसे त्याला वाढून दिलं तर तो बी खुश राहील आणि तो इकडं तिकडं दरवाजा दाखवणार नाही. तुम्हाला माल विकायचा असेल, पैसे करायचे असेल तर तो सुद्धा सांगेल की K. D. चौधरीकडे चला, माझं मला समाधान मिळालेलं आहे, मला जास्तीची अपेक्षा नाहीये. पण गाडीवाला जर खुश असेल तर उद्या तोही आपल्याला चांगल्या ठिकाणी घेऊन जाईल. मी असं म्हणत नाही फक्त K. D. Choudhari, अजूनही महाराष्ट्रात अनेक आडते असतील, अनेक व्यापारी असतील, त्यांचे दरवाजे तुम्हाला दाखवेल आणि त्या निमित्तानं आपले दोन पैसे घडतील. आज तुम्हाला खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या बद्दल तळमळ माझी नक्कीच दिसत असेल, पण आपली तळमळ ही तुमची तळमळ ही माझी तळमळ आहे की मी शेती करत असताना माझी परिस्थिती काय होते आहे, मी इथनं बिझनेस मधून पैसा शेतीत टाकल्यानंतर किती लॉस होतोय, कारण तुमच्या शेजारीच आमची शेती आहे आणि शेतीमध्ये नुकसान होतंय हे जर मला माहित असताना मी जर अजून शेतकऱ्याचं नुकसान करायला जर तयार होत असेल तर त्याचा बिझनेस पण नाही चालणार.
हो हो.
म्हणून शेतकऱ्याचे दुःख हे शेतकऱ्याची जर दुःख कळून आपली दुःख हे समजली तर मला असं वाटतं त्याला कधी कमी पडणार नाही, त्याला माल येतच राहणार. असो, तुम्ही आज भावाभावाचं प्रेम एक व्यावसायिक आणि एक शेतकरी या नात्यानं आम्हाला पाहायला भेटलं आणि नुसतं पैसे न देता तुम्ही आपुलकीने आज सकाळपासून आपला माल पिकवलेला, भावाने पिकवलेला आहे, त्या कुटुंबाने पिकवलेला आहे आणि तो चांगल्या रेटमध्ये जातोय का योग्य काय अयोग्य तिथं घडतंय हे सुद्धा पाहायला आला, ते मला बरं वाटलं. असो, असेच आपले सगळ्यांचे प्रयत्न असले पाहिजे. नुसतं व्यवसायाकडं आपण लक्ष न देता शेती व्यवसायाकडे पण लक्ष दिलं पाहिजे, तरच आपलं उद्याचं भवितव्य आहे. धन्यवाद.